खरं तर विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस आता येऊ घातलेली आहे आणि त्यानिमित्ताने महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे राजकीय वादळ आता घोंगावणार, येणार. त्याचे परिणाम कोणाला किती भोगावे लागतील हे येणाऱ्या काळामध्ये कळेलच. परंतु या सगळ्या गोष्टींमध्ये, या सगळ्या राजकारणामध्ये महाराष्ट्र मात्र ढवळून निघालाय. महाराष्ट्राची जनता मात्र आता अस्वस्थ झालेली आहे. नेमकं कुणाच्या बाजूनी मतदान करावं, कुणाची बाजू घ्यावी, कुणाचं समर्थन करावं व कुणाला विरोध करावा हे सुद्धा आता महाराष्ट्रातील जनतेला कळत नाहीये. आणि या सगळ्या गोष्टींच्या पार्श्वभूमीवरती आपल्याला हेच बघायचंय की मागील दहा वर्षांमध्ये देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्राला काय दिलं. खरं तर देवेंद्र फडणवीसांबद्दलच हा व्हिडिओ का असा प्रश्न अनेक श्रोत्यांना पडेल, त्याचंही मी सविस्तर चर्चा आत्ताच सांगतो. खरं तर दोन हजार चौदाला भाजपचं अवघ्या देशामध्ये सत्ता स्थापन झाली. त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये भाजप शिवसेना हे दोघं वेगवेगळे लढले आणि त्यावेळी भाजपने स्वबळावरती सत्ता आणण्याचं स्वप्न बघितलं. हे स्वप्न बघणाऱ्यांमध्ये मुख्य नेते होते ते म्हणजे देवेंद्र फडणवीस. कित्येक भाजपमधील नेत्यांचा गेम करून स्वतः त्या पदापर्यंत पोहोचलेले कोण होते तर ते म्हणजे देवेंद्र फडणवीस. किंवा भाजपने मुख्य नेते म्हणून ज्यांना प्रोजेक्ट केलं ते कोण होते तर ते होते देवेंद्र फडणवीस. म्हणूनच मागील दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस याची चर्चा जेव्हा आपण करू तेव्हा मुख्य भाजपचे नेते कोण आहे तर देवेंद्र फडणवीस आहे. त्यामुळे पर्यायाने भाजपने, संघाने किंवा कोणीही जे काही महाराष्ट्राच्या माथी मारलं असेल त्याला जबाबदारही कोण असतील तर ते म्हणजे देवेंद्र फडणवीस. म्हणूनच मित्रांनो, या देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्राला नेमकं मागच्या दहा वर्षात काय दिलं तेच आपल्याला जाणून घ्यायचंय या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर सुरू करूया मित्रांनो. सगळ्यात पहिल्यांदा गेमची सुरुवात झाली ती म्हणजे दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीच्या वेळेला. खरं तर दोन हजार बारा मध्ये स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचं निधन झालं. बाळासाहेब ठाकरे गेले की शिवसेना संपणार असं बऱ्याचदा महाराष्ट्रातील सामान्य लोकांच्या तोंडी हे वाक्य आपण ऐकलेलंच असेल. परंतु म्हणतात ना की उद्धव ठाकरे यांनी ती सत्ता किंवा बाळासाहेब ठाकरेंचं जे वर्चस्व होतं ते टिकवण्याचा आटोकाट प्रयत्न केला आणि शिवसेना कशी वाढेल याचा कायम विचार केला. दोन हजार चौदा मध्ये जेव्हा नरेंद्र मोदींचे हात बळकट करण्याची वेळ आली त्यावेळेला उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि पर्यायाने शिवसेनेने भाजपचं भरभरून कौतुक केलं. भाजपच्या बाजूने पाठीशी स्ट्रॉंगपणे उभे राहिले, प्रचारामध्ये रंगत आणली आणि एकूणच काय झालं तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांचा जवळपास सुपडा साफ झाला आणि त्यावेळेला नरेंद्र मोदींना महाराष्ट्रातून बहुमत दिलं गेलं.
आता नरेंद्र मोदी पंतप्रधान बनल्यानंतर आता सगळे प्रश्न सुटतील. देशाला, देशातील जनतेला आणि पर्यायाने महाराष्ट्रातील जनतेला भाजपकडून वेगळ्या आशा होत्या, अपेक्षा होत्या आणि त्यामुळेच इतके सगळे खासदार भाजपचे निवडून दिलेले होते. पर्यायाने शिवसेना त्या युतीमध्ये होती. आता त्याच्या पुढे जेव्हा विधानसभा निवडणूक लागली त्यावेळेला आता मात्र भाजपच्या महत्वाकांक्षा वाढलेल्या होत्या. आतापर्यंत राज्यामध्ये शिवसेना हा मोठा भाऊ म्हणून वावरत होता, तर केंद्रामध्ये भाजप हा मोठा भाऊ म्हणून वावरत होता. आता भाजपचा डोळा महाराष्ट्रातीलही मोठ्या भावाच्या पदावरती होता. हळूहळू कार्यकर्ते, नेते बोलायला लागले की आता महाराष्ट्रामध्ये मोठे भाऊ आम्हीच आणि आम्हाला सगळ्यात जास्त जागा तुम्हाला द्याव्या लागतील. खरं तर ज्या वेळेला प्रमोद महाजन, गोपीनाथ मुंडे आणि बाळासाहेब ठाकरे हे होते त्यावेळेला युतीमध्ये ठरलेलं असं होतं, केंद्रामध्ये तुम्ही, राज्यामध्ये आम्ही. बाळासाहेब ठाकरेंना केंद्रातील सत्तेमध्ये कुठल्याही प्रकारचा इंटरेस्ट नव्हता, परंतु महाराष्ट्रातील राजकारणामध्ये आपलं वर्चस्व राहिलं पाहिजे, मराठी भाषिकांना न्याय मिळाला पाहिजे आणि म्हणून महाराष्ट्रातली सत्ता शिवसेनेकडे जास्त आणि भाजपकडे कमी आणि केंद्रामध्ये भाजपने हवं ते करावं, आम्ही त्यांना सपोर्ट करू, असं या युतीचा एक फाउंडेशन होता. परंतु दोन हजार चौदाला फडणवीसांनी आणि भाजपने वेगळाच होरा लावला आणि आता आम्हाला जास्त जागा पाहिजे. या जास्त जागा का पाहिजे, तर स्वबळावरती आता महाराष्ट्रातही सत्ता स्थापन करण्याचे स्वप्न भाजप बघायला लागलेलं होतं. या स्वबळासाठी, एकट्याची सत्ता मिळवण्यासाठी, एकट्याला मंत्रिमंडळ मिळवण्यासाठी भाजपने दोन हजार चौदाला पहिल्यांदा शिवसेनेला धोका दिला. ज्या बाळासाहेब ठाकरेंनी, अटल बिहारी वाजपेयींनी या युतीची वीण लावलेली होती ती तोडण्याचं काम या लोकांनी त्यावेळेला केलं. शिवसेनेसोबत मोठा धोका झालेला होता, परंतु उद्धव ठाकरे हारले नाही, डगमगले नाही आणि स्वबळावरती भाजप आणि शिवसेना लढली आणि त्यावेळेला सुद्धा भाजपची स्वबळावरती सत्ता आली नाही. मग त्यावेळेला शरद पवारांनी या संधीचा फायदा घेत एक वक्तव्य केलं, जर भाजपला गरज असेल तर आम्ही त्यांना महाराष्ट्र शांत राहण्यासाठी, महाराष्ट्र स्टेबल राहण्यासाठी बाहेरून पाठिंबा द्यायला तयार आहोत. आणि या एका वक्तव्याने सगळा गोंधळ माजवला. भाजपला कळून चुकलं की आता आपल्याला कोणाची गरज नाही आहे आणि याच भाजपनी, फडणवीसांनी शिवसेनेला सोबत न घेता स्वतःची सत्ता स्थापन केली. सगळ्यात पहिल्यांदा राजकारणाचा चिखल या दिवशी बनायला सुरुवात झालेली होती. नंतरच्या काळामध्ये शिवसेना भाजपने परत एकदा जुळवून घेतलं, एकत्र आले, सत्ता राहिली आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीपर्यंत हे वातावरण असंच राहिलं.
पुन्हा एकदा लोकसभा निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदींना भरभरून यश मिळालं आणि महाराष्ट्राची जेव्हा वेळ आली त्यावेळेला परत एकदा धुसफूस कुरबुरी समोर यायला लागल्या. परंतु या वेळेला उद्धव ठाकरे आणि फडणवीसांनी जुळवून घेत सोबत निवडणूक लढवली. सोबत निवडणूक लढवल्यानंतर पुन्हा एकदा फडणवीसांचं जे स्वबळाचं जे स्वप्न होतं, भाजपचे निवडून आणा परंतु शिवसेनेचे पाडा, हा जो एक मंत्र यांनी अवलंबलेला होता त्याला कुठेतरी फटका बसलेला होता आणि पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीसांचं स्वप्न धुळीला मिळालेलं होतं, ते म्हणजे स्वबळावरती सत्तेचं. खरं तर जागा वाटपामध्ये आम्हाला जास्त जागा हव्या याचं मुख्य कारण हे होतं, आमचे जास्त जर निवडून आले आणि त्यामध्ये जर आम्ही संख्याबळामध्ये अग्रेसर जर ठरलो तर आम्हाला सेनेची गरज उरणार नाही. परंतु यावेळी देखील उद्धव ठाकरेंनी त्यांना शह दिलेला होता. स्वतःचे आमदार जास्त निवडून आणलेले होते आणि ना इलाजाने का होईना पुन्हा एकदा या दोघांना आता एकत्र यावं लागणार होतं. परंतु फडणवीसांची व भाजपची भाषा बदलली, त्यांना दिलेले शब्द काय होते हे त्यांनाच माहिती, परंतु महाराष्ट्रासमोर तरी हेच घडलेलं होतं की भाजपची भाषा बदललेली होती. आणि अशातच उद्धव ठाकरे यांनी शरद पवार व काँग्रेसला सोबत घेत महाविकास आघाडी, ज्याचं स्वप्न महाराष्ट्राने कधीही बघितलेलं नव्हतं, हे तीन पक्ष एकत्र येतील हे महाराष्ट्राने कधीही बघितलेलं नव्हतं, ते झालं. याची सुरुवात देखील भाजप आणि पर्यायाने देवेंद्र फडणवीसांच्या अतिमहत्वाकांक्षेमुळे झाली आणि इथूनच सुरू झाला राजकारणाचा चिखल. त्यानंतर पक्षांची फोडाफोडी, पक्षांचे चिन्ह, पक्षांचे पैसा वेगळ्या लोकांना देण्यात आला. शरद पवारांची राष्ट्रवादी फोडून अजित पवारांना सगळे अधिकार व चिन्ह मिळाले, शिवसेना फोडून एकनाथ शिंदेंना सगळं मिळालं आणि आता मात्र जनतेच्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण झाला, मतदान करू तर करू कुणाला? ज्यांच्या विरोधात आयुष्यभर मतदान करत होतो ते आता एकत्र बसलेले आहे, ज्यांच्यासाठी मतदान करत होतो ते आता वेगळे झालेले आहे, असा प्रश्न महाराष्ट्रासमोर निर्माण झाला. हा राजकीय चिखल जर महाराष्ट्राला कोणी दिला असेल तर तो देवेंद्र फडणवीस व भाजपच्या अतिमहत्वाकांक्षेने दिला. दुसरी गोष्ट, महाविकास आघाडीचं जेव्हा सरकार बनलं त्याच्यानंतर हे पक्ष फोडून पुन्हा एकदा महायुतीचं सरकार बनलं. आता या तिघाडी सरकारमध्ये देवेंद्र फडणवीसांची भाजप, एकनाथ शिंदेंची शिवसेना व अजित पवारांची राष्ट्रवादी एकत्र आली. जे तीन लोक कधीही एकत्र काम करू शकणार नव्हते ते एकत्र बसले. ज्या अजित पवारांना शिव्यांची लाखोली वाहून एकनाथ शिंदेंनी शिवसेना फोडली, तेच अजित पवार एकनाथ शिंदेंचे सहकारी व उपमुख्यमंत्री बनले. म्हणजेच काय, तर कोण कोणाला शिव्या देईल आणि कोण कोणासोबत बसेल याचं कुठलंही भान या राजकारण्यांना उरलं नाही. हा राजकीय चिखल कोणी जर दिला असेल तर तो देवेंद्र फडणवीसांनी दिला.
आता हे सगळं होत असताना पुन्हा एकदा आता दोन हजार चोवीस ची सत्ता बळकवायची आहे आणि याचा प्रयत्न महाविकास आघाडी आणि महायुती दोघेही करत आहे. आणि हे प्रयत्न करत असताना, राजकारण करत असताना, सत्ताकारण करत असताना कुणाची मतं कोणाकडे किती जातील याचे गणित आता करायला यांनी सुरुवात केली. हे गणित करण्याची वेळ सुद्धा याच गोष्टीमुळे आले. आणि आता धर्माचं राजकारण म्हणजे कुठेतरी भाजप व शिवसेना हिंदुत्ववादी होते तर काँग्रेस राष्ट्रवादी हे पुरोगामी होते असा एक समज महाराष्ट्राला होता. हा समज मोडीत काढला आणि आता धर्माचं राजकारण हे जातीपातींवरती आलं. महाराष्ट्रामध्ये गेल्या दोन वर्षामध्ये जो जातीय द्वेष, समाजामधील अशांतता पसरली, त्याला कोणीही छगन भुजबळ किंवा जरांगे पाटील नव्हे तर हे राजकीय सत्ताकारण कारणीभूत आहे. हा सामाजिक द्वेष पसरवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर भाजप व देवेंद्र फडणवीसांनी केलं. आता धर्मावरती मतदान होणार नाहीये, मग ते जातीय समीकरणांवरती आलं आणि जातीपातीमधील मतदान आपल्याला मिळावं म्हणून जाती जातींमध्ये द्वेष निर्माण करण्याचं काम या राजकीय लोकांनी केलं. परंतु या सगळ्या सत्ताकारणाची, राजकारणाची सुरुवात ही दोन हजार चौदा मध्ये सुरू झालेली होती. म्हणूनच देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्राला दुसरी गोष्ट काय दिली तर ती दिली आहे सामाजिक द्वेष, सामाजिक अशांतता, जातीपातीमधील आलेलं विष. तिसरी गोष्ट या सगळ्यांमध्ये काय दिली तर ते म्हणजे भ्रष्टाचारांसाठी, वेगवेगळ्या गुन्ह्यातील आरोपींसाठी वॉशिंग मशीन दिलाय. खरं तर या वॉशिंग मशीनची चर्चा आपण नेहमीच वेगवेगळ्या मीडियामधून ऐकत असाल. ज्या ज्या लोकांवरती भ्रष्टाचाराचे, ज्या ज्या लोकांवरती वेगवेगळ्या गुन्ह्यांचे आरोप झाले, ज्यांना अटक झाली, ज्यांच्यावरती कोर्टामध्ये केसेस चालू झाल्या, अशा सगळ्या लोकांना भाजपने जवळ केलं. खुद्द नरेंद्र मोदी, खुद्द निर्मला सीतारामन लोकसभेमध्ये ज्या अजित पवारांच्या घोटाळ्याबद्दल बोलतात ते अजित पवार पुढील दोन दिवसामध्ये भाजपच्या मांडीवरती जाऊन बसतात. यापेक्षा लाजिरवाणं चित्र महाराष्ट्रासमोर काय असावं? ज्या ज्या लोकांच्या घरी ईडीच्या धाडी पडल्या ते ते लोक भाजपच्या मांडीवरती जाऊन बसले, यापेक्षा लाजिरवाणी गोष्ट काय असावी? ज्या अशोक चव्हाणांच्या आदर्श घोटाळ्याबद्दल खुद्द निर्मला सीतारामन लोकसभेमध्ये टीका करतात ते अशोक चव्हाण भाजपमध्ये जाऊन राज्यसभेचे खासदार बनतात, यापेक्षा लाजिरवाणी गोष्ट वेगळी काय असावी? खरं तर भ्रष्टाचाराचे आरोप करावे की नाही करावे हा ज्या त्या पक्षाचा, ज्या त्या नेत्यांचा आणि त्यांच्या धोरणांचं कारण आहे, त्याच्याबद्दल जनतेने बोलण्याचं कारण नाही. परंतु अशा लोकांना एकीकडे टीका करायची, त्यांच्या पक्षावरती टीका करायची आणि त्यानंतर त्याच लोकांना सोबत घेऊन सत्ता मिळवण्याचे स्वप्न बघायची, हा दुटप्पीपणा नव्हे तर काय आहे?
वायकरांवरती ईडीच्या धाडी पडल्या, गुन्हे दाखल झाले, सगळं झालं आणि नंतर प्रशासन म्हणतंय की हा गुन्हा चुकीने दाखल झालेला होता. तर असे एक नव्हे तर कित्येक प्रकरणं भाजपने केली आणि हे सगळं उघड्या डोळ्यांनी महाराष्ट्र बघत होता. आणि हे सगळं कोणी दिलं? एखादा भ्रष्टाचारी व्यक्ती सोबत घ्यायचा, खरं तर त्याला भ्रष्टाचारी ठरवणारे तुम्हीच, त्याच्या विरुद्ध आंदोलन करणारे तुम्हीच आणि त्यांना सोबत मिरवणारे सुद्धा तुम्हीच. आणि हे सगळं करत असताना पुन्हा एकदा त्या भ्रष्टाचारी व्यक्तीची पाठ थोपटायची, आम्ही कसे बरोबर आहेत हे दाखवून द्यायचं, स्वतःला कृष्ण राम अशा गोष्टींचे उदाहरणं देऊन स्वतः आपण किती बरोबर आहे दा-, दाखवून द्यायचं, हे कोणी केलं तर हे देवेंद्र फडणवीसांनी केलं. एका बाजूला ज्या संजय राठोडांवरती आग पाखड करत भाजपने अख्खा महाराष्ट्र वेठीस धरला, त्यांना राजीनामा द्यायला लावला आणि ते संजय राठोड आता यांच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री म्हणून वावरतायत. ज्या छगन भुजबळांना यांनी कित्येक महिने जेलमध्ये डांबलं, तेच छगन भुजबळ आज यांच्या मंत्रालयामध्ये मंत्री म्हणून वावरतात. यापेक्षा लाजिरवाणी गोष्ट काय असेल? तर मित्रांनो, महाराष्ट्राला गेल्या दहा वर्षात फडणवीसांनी आणि भाजपने काय दिलं तर राजकीय चिखल दिला, भ्रष्टाचारांची वॉशिंग मशीन दिली, सामाजिक अशांतता दिली, जातीय द्वेष दिला आणि या सगळ्यांमुळे भाजप आणि देवेंद्र फडे फडणवीस जेव्हा टीकेचे धनी ठरतात तेव्हा मात्र हे वेगवेगळे बगलबच्चे यांना समोर करून त्यांची ढाल बनवून त्यांना बोलायला भाग पाडतात. ज्या समाजाचं आंदोलन होईल त्या समाजातील नेत्याला हाताशी धरायचं, त्याला त्या आंदोलनाबद्दल बोलायला लावायचं, त्याला त्या आंदोलनावरती टीका करायला लावायची आणि त्या समाजामधील लोकांमध्ये फूट पाडायची, हा सगळा कुटील डाव या लोकांनी केला. तर एकूणच महाराष्ट्रातील राजकारणाचा चिखल आणि सामाजिक अशांततेसाठी हेच लोक जबाबदार आहेत. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला अभ्यासपूर्ण आणि माहितीपूर्ण वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अजूनही जर आपण हे चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.